हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत एक अशी आयुर्वेदिक गोष्ट जी घेतली तर शरीरातून मजबूत बनते, ती म्हणजे आवळा. आजकाल इम्युनिटी कमी होत आहे. वारंवार सर्दी, खोकला, पचन बिघडणं, केस गळणं आणि शरीरात विकनेस जाणवणं हे सगळे कारणं कॉमन झालेले आहेत. कारण व्हिटॅमिन डिफिशियन्सी म्हणजेच व्हिटॅमिन्सची कमतरता, केमिकल फूड, रॉंग लाईफस्टाईल या सगळ्यामुळं आपल्याला खूप सारे आजार होत आहेत. आयुर्वेदात याचं एक सिम्पल सोल्युशन सांगितलं आहे, ते म्हणजे आवळा. आवळा म्हणजेच व्हिटॅमिन सीचा रिचेस्ट नॅचरल सोर्स. आयुर्वेदामध्ये आवळ्याला रसायना फ्रूट असंही म्हटलं जातं, म्हणजेच बॉडी रिज्युनेट करणारं फळ. आवळा इम्युनिटी स्ट्रॉंग करतो. रोज घेतल्याने इन्फेक्शन, कफ, कोल्ड यापासून आपल्याला प्रोटेक्शन मिळते. स्पेशली बदलत्या वेदर आणि क्लायमेटमध्ये आपल्याला आवळा घेणे खूप फायदेशीर ठरते. आवळा पचन सुधारतो, गॅस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन कमी करतो. मॉर्निंगला आवळा घेतल्याने डायजेस्टिव्ह सिस्टीम क्लीन राहते. आवळ्यामुळे आपला हेअरफॉल कमी होतो, हेअर ग्रोथ इम्प्रूव्ह होते, स्किन क्लिअर अँड ग्लोईंग राहते. म्हणूनच आवळा हेअर ऑइल आणि ज्यूस पॉप्युलर आहेत. आवळा ब्लड शुगर बॅलन्स करण्यास मदत करतो. डायबेटीस असलेल्या लोकांसाठी आवळा युजफुल आहे. तसेच हार्ट हेल्थसाठी सुद्धा बेनिफिशियल आहे. आवळा बॉडी डिटॉक्स करतो, फ्री रॅडिकल्स कमी करतो, एजिंग प्रोसेस स्लो करतो आणि यालाच आपण नॅचरल अँटी एजिंग रेमेडी म्हणून सुद्धा आपण यूज करू शकतो. आवळा ज्यूस आपण सकाळी रिकाम्या पोटी घेणे फायदेशीर आहे. तसेच आवळा आपण रॉ म्हणजेच पूर्ण आवळा घेऊन त्याला मीठ लावून पण खाऊ शकतो किंवा आवळा पावडर जी असते ती आपण कोमट पाण्यासोबत घेऊ शकतो किंवा आवळ्याचा आपण मुरंबा बनवून पण आवळा आपण खाऊ शकतो. आवळ्याचा वापर आहारात करत असताना तुम्ही या गोष्टी नक्कीच विचारात घ्या. जेव्हा तुम्ही आवळा घ्याल तेव्हा फ्रेश आणि नॅचरल आवळा वापरा. मॉडरेट क्वांटिटीमध्ये तुम्ही त्याला कन्झ्युम करा आणि नेहमी नियमितपणे रेग्युलॅरिटी ठेवा आणि याचा ओव्हरडोस टाळा किंवा पॅकेजमध्ये जो आवळा ज्यूस येत असेल तो घेणे अवॉइड करा. रात्री उशिरा घेऊ नका. याचसोबत मी तुम्हाला आवळा घेण्यासाठी काही लाईफस्टाईल टिप्स प्रोव्हाइड करणार आहे. तर आवळा घेताना सकाळीच घ्या. तुम्ही गरम पाण्यासोबत घेतला तर अतिउत्तम. आणि आवळा घेतल्यानंतर 10 मिनिट वॉक करा आणि हेच तुम्ही 30 दिवस केलं तर तुमची हेल्थ नक्की इम्प्रूव्ह होईल. तसेच ज्यांनी केवळ योगालाच नाही तर भारताच्या आरोग्य परंपरेला एक नवी दिशा दिली, म्हणजेच महर्षी पतंजली यांनी आवळ्याबद्दल खूप सारे अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. म्हणजेच आवळा त्रिदोषनाशक आहे. महर्षी पतंजली यांच्या योगसूत्रांमध्ये त्यांनी शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या संतुलनावर भर दिला आहे.
महर्षी पतंजली यांच्या मते शरीर आणि मन यांच्यात घनिष्ठ संबंध आहे. मन शांत नसेल तर शरीर निरोगी राहू शकत नाही आणि शरीर निरोगी नसेल तर मन एकाग्र होणार नाही. आयुर्वेद हा निरोगी जीवनशैली आणि संतुलित आहारावर लक्ष केंद्रित करतो, ज्यामुळे शरीरातील त्रिदोष, त्रिदोष म्हणजेच वात, पित्त, कफ संतुलित राहतात. जेव्हा हे दोष संतुलित असतात ना, तेव्हाच योगाभ्यासामध्ये प्रगती करणे शक्य होते. संस्कृतमध्ये देखील आवळ्याचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेले दिसत आहे, जसे की आमलकम वयम स्थापकम, म्हणजेच आवळ्याला वय थांबवणारे आणि तारुण्य देणारे म्हटले जाते. म्हणूनच दररोजच्या आहारात आवळ्याचा समावेश करा, निरोगी राहा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. जर तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगितलेले आवळ्याचे बेनिफिट्स युजफुल वाटत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आवळा कोणत्या फॉर्ममध्ये घेता. नॅचरल हेल्थसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तसेच Awla Juice कसा बनवायचा याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणखी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Please like, share and subscribe. Healthy खा आणि हेल्दी रहा. तुमचा दिवस आनंदी जावो. Thank you so much everyone.